आमदार अतुल शेठ बेनके, शेवाळे महाराज, देवदत्त निकम, अनंतराव चौगुले, उपस्थित सर्व व्यासपीठावरती ज्यांची नावं घेतलीत, ओतूरच्या सरपंच सगळे, आपण सगळे उपस्थित मान्यवर. खरं म्हणजे आज या सगळ्या हॉस्पिटलच्या उद्घाटनाच्या प्रसंगी आम्हाला सगळ्या जणांना, ओतूरकरांना कैलासवासी दाना पाटील डुंबरे यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. अमोलचे ते आजोबा, महाराष्ट्रामध्ये ज्यांना अतिशय आदर्श शिक्षक म्हणून पुरस्कार मिळाला, ज्यांनी तालुक्याचे अनेक आमदार, नेते मंडळी घडवली जुन्नर तालुक्यामध्ये आणि जुन्नर तालुक्याच्या बाहेर अतिशय मोठा असा शिक्षक परिवार आदर्श करण्यामागे ज्यांचं योगदान, ते कैलासवासी दाना पाटील. दाना पाटलांना 3 मुलं, कैलासवासी अविनाश, त्याच्यानंतर जालिंदर शेठ आणि जयप्रकाश. अविनाश हे लवकर आपल्यातनं निघून गेले, पण या ठिकाणी मला अतिशय आवर्जून सांगायचं की अमोलच्या आईने, शिक्षिका आहेत त्या, पण आपल्या मुलांना शिकवण्यामध्ये, त्यांना एवढं मोठं सगळं घडवण्यामध्ये, संस्कार करण्यामध्ये अतिशय मोठा वाटा. आपल्या आजोबांचे सगळे संस्कार, आपल्या वडिलांचे सगळे संस्कार पुढे घेऊन अनेक जणांना आपण बघितलं असेल की ती सगळी मंडळी पर्टिक्युलरली कॅन्सर किंवा MD झाल्यानंतर असे मोठमोठे उच्च विद्याभूषित झाल्यावरती पुण्यामध्ये, मुंबईमध्ये आपले स्वतःचे हॉस्पिटल्स आणि डायग्नोस्टिक सेंटर काढणारे सगळेजण असताना रुबी हॉलमध्ये तो कन्सल्टिंग रूम चालवत होता. नंतर अनेक हॉस्पिटलांमध्ये प्रॅक्टिस केली, पण तिथलं सगळं मुंबई पुण्याचं वातावरण बाजूला ठेवून आपल्या गावाकडची ओढ आणि आळेफाट्यासारखं सेंटरला जागा निवडली आणि एक एवढं मोठं अद्ययावत, आपण आत्ता जर बघितलं तर एक 5 स्टार हॉटेलसारखं हॉस्पिटल उघडण्याचं धाडस अमोलनी केलं. पण त्याचं मुख्य कारण असं आमदार साहेब की दाना पाटलांनी त्यांना जे संस्कार दिले ते सर्वसामान्य माणसांना हे सगळ्या मदत करण्याचे, तो जुने संस्कार अमोल आणि त्याची पत्नी हे दोघे जण डॉक्टर मॅडम विसरले नाहीत. आणि म्हणून एवढं काही कोट्यवधी रुपये बँकेतनं लोन घेऊन आणि तुमच्या आमच्या सगळ्या जणांच्या एका विश्वासाला पात्र राहण्यासाठी एवढं अद्ययावत असं हॉस्पिटल त्यांनी उभं केलं. म्हणून मी खरं आपल्या सगळ्यांच्या वतीने पहिल्यांदा अमोलचं आणि त्याच्या पत्नीचं दोघं जणांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो.
कारण हे धाडस एवढ्यासाठी आहे, आपल्याला एकेकाळी सगळ्यांना माहिती आहे की डायबिटीज झाल्यानंतर आपण सगळेजण अतिशय घाबरून जायचे. आता मगाशी अमोलसुद्धा तर सांगत असताना कॅन्सरच्या संदर्भामध्ये मी बघितलं, एकदम पिनड्रॉप सायलेन्स आपण सगळ्यांनी घेतलं. पण मला असं वाटतं एक पेशंट म्हणून माझ्या आईला पण 29 वर्ष अमोलनी काही वर्ष तिथं आईला ट्रीटमेंट केली, नंतर माझ्या भावालाही केली. 29 वर्ष माझ्या आईने त्याच्याशी संघर्ष केला. आपण जसं डायबिटीसला समोर जातो हसत, आत्ताच्या आता कोणाला डायबिटीस जर झालं तर पूर्वी फार असं एकदम सिरियस व्हायचे आणि सगळेजण गोष्टी करायचे. आता कॅन्सर झाल्यानंतर तशी काही थोडीशी परिस्थिती, पण माझं असं मत आहे की आपण ते थोडंसं हसत मुखाने समोर गेलं पाहिजे. याचं कारण असं की आपल्यासमोर मगाशी डॉक्टरांनी सांगितलं तसं खूप चांगलं असं लवकरात लवकर, मगाशी दोन उदाहरणं पवारसाहेब आणि आर पाटलांची दिली, लवकर डायग्नॉस्टिक जसं डायबिटीज झाल्यानंतर 100 पार करणारे सुद्धा आत्ताचे रुग्ण आहेत, तसंच जर डॉक्टर अमोल डुंबऱ्यांसारखे जर चांगले कॅन्सरचे तज्ज्ञ आपल्याला समोर लवकर अवेलेबल असतील आणि अवेलेबल झालेत तर आपलं डायग्नोसिस जर लवकर झालं तर आपल्याला मला वाटतं की कॅन्सरचे 100 झाल्यानंतर 100 गाठायला सुद्धा अमोल मला वाटतं आपल्याला काही फार अडचण नाही, कारण वेळेमध्ये ट्रीटमेंट मिळणं हे सगळं अतिशय गरजेचं आहे आणि ती अतिशय अत्याधुनिक पद्धतीची ट्रीटमेंट ही अमोलनी इथे सिक्युअरमध्ये आपल्याला उभी केली आहे. आपण सगळ्या जणांनी माझं असं मत आहे की त्याला अनेक जणांना एक प्रायमरी काही गोष्टी आहेत त्याच्या कॅम्पसुद्धा मी अमोलला अनेक वेळा म्हटलं, जेव्हा त्यांचं डॉक्टर माझ्या अतिशय लहानपणापासून सानिध्यात ते डॉक्टर झाल्यानंतर आल्या होती, जे वेगवेगळे कॅम्प घेतले गेले त्या कॅम्पमधनं जेवढे लोक डायग्नोसिस पूर्वी व्हायचे डायबिटीसचे, तसे सगळ्यात जास्त कॅम्पमध्ये डायग्नोसिस झालेले मला वाटतं लोक सगळ्यात जास्त आले. आणि ही कॅम्पची परंपरा आपल्या सगळ्या जणांची माझ्या असं मत आहे जबाबदारी की आता जसं I camp घेतो आपण, डायबिटीससाठी कॅम्प घेतो, तसे आता या बदलत्या काळामध्ये कॅन्सरचे कॅम्प घेण्याची सुद्धा आपल्याला डॉक्टर साहेबांच्या सहकार्याने, पर्टिक्युलरली सामाजिक कामामध्ये जी सगळ्यांना आवड आहे त्यांनी त्यांच्या सहकार्याने वेगवेगळ्या छोट्या छोट्या ग्रामीण भागामध्ये वाड्या वस्त्यांमध्ये जर आपल्याला कॅन्सरपासून पेशंट वाचवायचे असतील, कारण जर डायग्नोसिस होणार असेल तर लवकर कॅन्सर पेशंट्स दुरुस्त होतात, सगळं होतात. असं या सगळ्या गोष्टीचा आपण सगळ्या जणांनी लाभ घेतला पाहिजे. अमोलनी जे धाडस केले त्या सगळ्या धाडसाला आम्ही सगळेजण अतिशय वंदन करतो आणि मी या ठिकाणी शुभेच्छा याच्यासाठी देतो की तू हे जे धाडस केले त्याच्यामुळं ग्रामीण भागामध्ये जे लवकर पेशंट जाणार आहेत त्यांना काही वर्ष आयुष्य त्यांचं लागोपाठ त्यांना काही वर्ष अतिशय आनंदाने सगळं आयुष्य जगता येणार आहे. म्हणून तू या केलेल्या धाडसाला मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.